काय काय झालंय, काय नुकसान झाली?
लय पण नुकसान झाली बाबा, भलतं काही राहिलं नाही. काय करा काय ह्या तळ्याच्या योगानं पाणी ही पाऊस पडायला, निसर्ग साथ दी नाही, काही दी नाही, काय करावं काय नाही असं झालेलं आहे.
एवढं पाणी कसं काय हो?
अजून काय काय नुकसान झाले घरात, काय झाले?
काय ती निवडून दिलेला माणूस कवा याय तयार नाही, बघाय तयार नाही, काही नाही.
काहीच नाही, कळ लागली आम सगळ्याची.
काय करावं आम्ही?
कुणाला निवडून दिलंय बाबा?
काय ते मुंदडा मुंदडा मुंदडाला ती यायला तयार नाही, काय नाही.
मुंदडा
आले तरी गावातूनच जाते, काही नेतेली पैसे देतेत, पळून जातेत.
आता
आणि गरीबाला काय हातात गाजर.
आणि इथं हे अशा चिखलात आले का कोण नेते?
नाही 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 नाही.
की पाणी ती आता गुडघ्या एवढं पाणी आहे या शेतात, तुमचा आता कसा गुजारा व्हायचा?
कसा काय लेकर बाळ काय करावं आणि काय नाही, पंचायत पडली बाबा.
एवढं पाणी कसं काय दरवर्षी येत आहे का इकडे?
दरवर्षी पाणी यायला लागले आणि काय माहिती चौकून ह्या तळ्याचा असर हे आहे समजा.
आता शासनाकडून किती पैसे मिळावे तुम्हाला?
काय देईल ती देव देईल ती आपलं घ्यावं.
काय सगळं हे झालंय.
हा,
हा.
त्याला काय ते बोलणं विषय वेगळा.
ठीक आहे.
हातात गेला असतील.
आता इकडे दुसरे एक शेतकरी आहेत आपले भागवतराव गाडगे जोगाईवाडीकर, बोला तुमचे व्यथा एकदा.
हो का साहेब, या सोयाबीन काढून गोळा केले, पाण्यातून बाहेर काढले, आता गोळा केले.
हम्म हम्म हम्म.
जे काय शासनात निर्णय येईल ते येईल, काय जे होईल ते होईल. जाऊ आता शेवटी आता जे काय होईल ते होणार ते.
तरी किती मागणी, किती तुमची, नुकसान किती झालं?
आता काय पाच या हेक्टरी काय देते ती गव्हर्नमेंट 5-50 हजार रुपये देते, ती गोष्ट वेगळी आहे, बरोबर आहे का? अजून सगळ्या जगाबरोबर जे होईल ते होईल. हा, एक समजा 5-50 मानलं म्हणलं तरी आता तिथे गव्हर्नमेंटचा निर्णय आहे ती, आपल्याला तसं मानता येत नाही. तसं
मग तुमची शेतकरी म्हणून काय मागणी?
50 कमीत कमी तरी 50 यावं, कमीत कमी हेक्टरी.
50 50 हजार
हो
अशी तुमची मागणी.
हो, मागणी आहे आपली. काय हो, कमीत कमी तरी 50 हेक्टरी मागणी यावी.
हा, सांगा आता तुम्ही बी तरुण शेतकरी आहे, कसं बघतो आता ह्या सगळ्या अतिवृष्टी?
अहो काय सांगा तुम्हाला,
काय सगळं आता पाणी काढायचं कसं सोयाबीन ही
हम्म
ओमराजे निंबाळकरनं त्या उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये तुम्हाला काय सांगायचे हे तुमचं बोला की
काढायला अवघड आहे आता.
हम्म.
त्यानं खरं माणसं वाचवले. आम्ही मोबाईल रोज बघतो ओमराजे निंबाळकरनं.
जाऊ द्या, आपल्या लोकप्रतिनिधी आपल्या कामाच्या नाहीत, पण जाऊ
काढायला आता ही
नाही नाही, खरे माणसं त्यांना वाचवलेत.
लेडीज असल्यामुळे येऊ शकत आता.
हो हो हा, सांगा.
हो, तो आता
काढायला 6,000 रुपये बॅग आहे आता ही. ह्याला होणार किती आणि काय येणार आहे ह्याला?
हम्म.
पाणी जर समजा सडून गेलं ह्याला काय येणार आता? कसं काढायचं आणि काय करायचं?
तुम्ही चिंता करू नका, आम्ही प्रयत्न करू.
काय शासन काय देईल ते आता काय द्यायचं, शासनाची मदत काय नाही.
काम आहे ना शासन दरबारी मांडणं.
शासनाकडून किती मागणी आहे तुमची?
50,000 रुपये हेक्टरी द्यावे शासनानं.
ते ह्याला कोणत्या राज्याला दिले म्हणे की
पंजाबला.
मग ते पंजाबचं इतकुसं राज्य म्हणा मराठा एवढं, बरोबर आहे का? मग पंजाबला दिले म्हणजे आपल्याला नाही द्यायला काय अडचण आहे का?
घराचं काही नुकसान वगैरे बाबा?
नाही, अजून काय नाही होत. तसं घराचं नुकसान नाही, तसं लबाड नाही बोलायचं, पण आपल्याला जे आहे ते खरं बोलायचं.
खरंच बोला.
इकडे शेतकरी आहेत, महिला शेतकरी, त्यांना घरगुतीचा काय काय अडचणी ते जाणून घेऊ. बोला, कसं कसं झालं नुकसान, काय वाटतं बोला ताई आता एकदा.
हे पाऊस लय झालाय, ती सोयाबीनचं वाटोळ झालंय सगळं.
सरकारकडे काय मागणी तुमची?
सरकारकडून 50,000 तरी हेक्टरी द्यावी आम्हाला, काढायचं द्या महागाई ही.
काढायला किती जाते एक बॅग?
6-7 हजार रुपये असेल. असल्या पाण्यात आता 6 तर यावर्षी कोण काढणार आहे या?
8 सुद्धा काढत नाही.
लय नुकसान झाले आमची यावर्षी.
घरातलं
सगळा बुरा आलाय, ज्वारीला गव्हाला सगळं ते हे झालंय या पावसानं, खराब झालंय घरातलं.
सगळं खराब झालं,
काय खावं आम्ही आता?
शासनाकडून काही गहू तांदूळ मिळाले का इकडे? काही
नाही, काहीच नाही आम्हाला, काहीच नाही इकडे तसलं.
नाही,
तुम्ही सांगा एकदा व्यथा एकदा. बोला.
काय गुडघे इतक्याली पाण्यामध्ये काढायला काय परवडणार आहे माणसाला? 10,000 मी कुणी घेतलं तर परवडून बघा.
शासन द्यायला ना 5,000 रुपये तुम्हाला.
काय 5,000 काय उद्भवणार आहे त्यानं?
किती द्यावे शासनानं?
शासनाने अवघा एकरी 50 द्यावे, पण आता कसं आहे, काय दिल ते दिल, पण 50 तर द्यावं एकरी.
कमी 50 तरी द्यावं.
एकरला 50 द्यावं.
त्याला काहीच नाही राहिला आता.
नाही नाही, खरं जर नांगरून पहिलेपासून हिसाब केला
सोयाबीन 50,000 मला होते, पण आजच्या भावाला माळी माती मोली करावं लागते.
लय कसं आहे, काढण्यापासून म्हणजे जर हिसाब लावला तर एका माणूस एकरला 50,000 आरामशीर खर्च होतो, आरामशीर खर्च होतो त्याचं सगळं होऊस तर. आणि आता अर्ध तर वाटोळच झालंय, अर्ध्याच्या पुढे वाटोळं झालंय, 100-90% वाटोळं आता. आता 10% गोळा करायचं, 8,000 पुन्हा जमा करून पुन्हा ते काढायचं.
एवढं सगळं आमचं नुकसान झालेलं आहे, आज काहीच नाही राहिलं या सोयाबीनमध्ये. तर इकडचं जोगावड्याच्या तळ्याचं सगळं पाणी आमच्या शेतात येत आहे. काय करणार आम्ही तरी आता? सरकारने काहीतरी द्यायला पाहिजे ना आम्हाला. काय राहिलं या सोयाबीनमध्ये? वर्षाचं नुकसान झालंय सगळं. आता वर्षभर काय करायचं आम्ही? वर्षभर जोगावाडीच्या तळ्यातला गाळ काढला असतं तर आमच्या शेतात पाणी आलं नसतं, काहीतरी झालं असतं. तर सगळं सगळं त्या शेतातलं तळ्यातलं पाणी आमच्या शेतात येत आहे. सगळं अख्खे गुडघ्या इतकं पाणी आमच्या शेतात आहे. काय करणार आम्ही? सगळं सोयाबीन उगवलेलं आहे आज.
काहीतरी कोणीच आलेलं नाही अजून, आमदार आलेला नाही, कुठला खासदार आलेला नाही, सरकार काहीच लक्ष देत नाही शेतकऱ्याकडे. शेतकऱ्यांनी करायचं काय? कुठलाच तलाठी पण आलेला नाही, काहीच काय काहीच काय काय करायचं आम्ही शेतकऱ्यांनी? कोणीच आलेलं नाही, मंडळ अधिकारी आलेला नाही, कोणीच आलेलं नाही आजपर्यंत.
राजकीय नेते
पहिल्या वेळेस तुम्ही आला.
पहिल्या वेळेसच तुम्ही आता इथं आलाव, काहीतरी विचारलंय आम्हाला, सांगतोय आम्ही, आमची व्यथा मांडतोय.
जोगाईवाडीच्या तळ्याच्या आवारामध्ये आम्ही आलेलो आहोत. आम्ही जोगाईवाडीच्या शेतात आम्ही जे आलोय म्हणजे आज आम्ही शेतकऱ्यांचा संवाद साधून त्यांना त्यांची मागणी विचारून घेतली आणि त्यांना आम्ही आश्वासन दिलंय की आज आमची सरकार काहीतरी करल, पण आमची सरकार एकदम घाणेरडी आणि भिकारडी झालेली आहे. ती कुणाला गोरगरिबाला तारत नाही, त्या मोठ्या मोठ्या लोकांना तारते. आज जोगाईवाडीच्या तळ्यातलं जर गाळ काढला असता तर यांच्या शेतात पाणी आलं नसतं आणि यांना पाणी यांचं काही नुकसान झालं नसतं. आज ह्या माऊलीला आमच्या घरात आज ज्वारी गहू सगळं त्यांचं वाटोळं झालेलं आहे. आता यांच्या घरात झोपायला बसायला जागा नाही. अशा परिस्थितीत यांना काही कोणता शासन येऊन यांना मदत देईना. याच्यासाठी आम्ही शासनाकडे 50,000ची मदत तात्काळ एकरी द्यावी अशी त्यांना ही करतो आणि त्यांनी जर नाही दिलं तर आम्ही पुढच्या वेळेस यांना हिंगण दाखवू असं सगळ्यांचं यांचं सगळ्यांचं मत आहे. आणि या सगळ्यांनी एकच ध्येय धरलेलं आहे की आमच्याकडे कोणताच आलेला नाहीये.
अंबाजोगाई तालुक्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्याने शेतकरी उद्ध्वस्त झाले आहेत. हातातोंडाशी आलेला घास या निसर्ग कोपल्याने हिरावून घेतला आहे. असे असताना कुठलंही प्रशासन, आमचं प्रशासन असो किंवा लोकप्रतिनिधी असो, या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी जात नाही, हे दुर्दैव आहे. आमची सरकारला मागणी आहे, आमचा शेतकरी या ठिकाणी उद्ध्वस्त झाला असून त्यांना एकरी, लोक हेक्टरी म्हणतात, पण आमची मागणी आहे एकरी 50,000 रुपये द्यावे, अन्यथा आम्ही अंबाजोगाई तालुक्यात रुमन तिरडी मोर्चा काँग्रेसच्या वतीने काढणार आहोत. सरकारला माझं आव्हान आहे, या शेतकऱ्यांच्या व्यथा तुम्ही जाणून घ्या. शेतकऱ्याला कुठेतरी आता हातातोंडाशी घालायला घास गेलेला आहे, त्यांचा आधार बना. तुमचे सरकार आहे, बहुमताने तुमचं सरकार आहे. आमदार आम्हाला हे सांगू इच्छितो की आपले आमदारही या सरकारमधले आहेत. आमदार त्यांनाही विनंती आहे, तुम्ही या माझ्या शेतकरी बांधवांकडे लक्ष द्या. या शेतकरी बांधवांना मदत मिळवण्यासाठी विधिमंडळात प्रयत्न करा, ही आमची विनंती आहे.
मदन परदेशी आपण डोंगर पट्ट्यासह मांजरा पट्ट्यातही दौरा केला. आज आपण जोगाईवाडीमध्ये आहोत आणि या ठिकाणची पाहणी करत आहात. काय वाटते आपणास?
या ठिकाणी जोगाईवाडी अत्यंत शहराच्या लगत आहे आणि ही लगत असून सुद्धा या ठिकाणचे तलाठी, मंडळाधिकारी, तहसीलदार या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा अद्यापर्यंत पंचनामा झालेला नाही. या ठिकाणी पंचनामा करणं अत्यंत आवश्यक, कारण याचं कारण आहे की या ठिकाणी जवळ जोगाईवाडी तलाव आहे आणि त्या तलावाचं पाणी ओव्हरफुल झाल्यानं सर्व शेतकऱ्यांच्या शेतात आलं, काही जणांच्या घरात गेलं, पण अद्यापर्यंत या शासनाचे व महसूलचे कर्मचारी या ठिकाणी आले नाही आणि या ठिकाणी अतोनात शेतकऱ्याच्या जोगाईवाडी भागामध्ये नुकसान झालेलं आहे. तर आमचं म्हणणं या सरकार, मायबाप सरकारला म्हणणं आहे, हात जोडून विनंती आहे त्यांना की तुम्ही जसं पंजाब सरकारनं, आप सरकारनं 50,000 रुपये एकरी दिले, तसेच या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं सरसगट सर्व शेतकऱ्यांना या 50,000 रुपये द्यावे. कारण या ठिकाणी तुम्हाला सांगतो, मांजरा काठला पूर आला असेल, इकडे गोदा काठला पूर असेल, तीच परिस्थिती या ठिकाणची सुद्धा झालेली आहे. अतिवृष्टी इतकी झाली की गेल्या 100 वर्षामध्ये असा पाऊस पडला नाही तेवढा पाऊस यावेळेस या ठिकाणी पडलेला आहे आणि त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्याचं नुकसान झालं. सोयाबीनमध्ये तुम्हाला वरच्या वर उगवलं, ऊसामध्ये अजून पाणी आहे, कापसामध्ये पाणी आहे, काळे बोंड झालेत, काहीच शेतकऱ्याला शिल्लक राहिलं नाही. आज तुम्हाला सांगतो, ही शासन आपल्याला द्यायले 5,000 3,500 रुपये एकरी, त्यानं उदही जळत नाही. एक पिशवी काढायची तर 6,000 रुपये लागतात, तर त्यांच्या 3,000नं त्या 3 टिकल्यानं काय होणार आहे? शासनानं जर 3,000 नाही जरी दिले तर शेतकरी स्वतःच्या बलबुत्यावर सुद्धा काम करतील. तुम्ही कशाला शेतकऱ्याची बोळवण करता आणि शेतकऱ्याची थट्टा करता? हे भाजप सरकार सर्व शेतकऱ्यांची तुम्हाला सांगतो थट्टा करतंय, तोंडाला पान पुसतंय आणि आपल्यासारख्या सामान्य शेतकऱ्याला सांगतंय की तुम्ही राजकारण करू नका. राजकारण तर हेच भाजप सरकार करायले, डबल इंजनचं सरकार आहे. पंजाबमध्ये सिंगल इंजनचं सरकार होतं, त्यांनी 50,000 दिले. तुमच्याकडे आज डबल इंजन असून तुम्ही का 50,000 देत नाही? ह्या आमच्या सर्व शेतकऱ्यांचा या सरकारला, या ठिकाणी मुख्यमंत्र्याला, कृषी मंत्र्याला आमचा हा खडा सवाल आहे. लवकरात लवकर द्यावा ना तर येणाऱ्या काळात यांना धडा शिकवल्याशिवाय शेतकरी स्वस्त बसणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.